और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta Jagat न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मावळ लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी निगडी प्राधिकरण येथील अप्पूघर येथील दुर्गा टेकडीवर मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मशाल चिन्हाचे बटन दाबून मतदान करा असे आवाहन मतदारांना केले. यावेळी शिवसेना पक्षाचे राज्य संघटक एकनाथ पवार, शहर प्रमुख ॲडव्होकेट सचिन भोसले, प्रचार प्रमुख योगेश बाबर, उपशहर प्रमुख अमोल निकम, वैभवी घोडके, संजय दुर्गुळे, निखिल दळवी, अमोल भोईटे, अभिजित सोनके, विकास भिसे, बापू फटांगरे, राजू जगदाळे, लाला लाहोटी, तेजस पवार, महेश पानसकर यांच्यासह महाआघाडीतील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान सकाळी व्यायाम करणारे युवा तरुण, हास्ययोग आणि योगा ग्रुप यांच्याशी संपर्क साधून शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे पदाधिकाऱ्यांनीही मतदारांशी संपर्क साधला. यावेळी मावळ लोकसभेचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी मॉर्निंग वॉक करताना नागरिकांच्या समस्याबाबत चर्चा केली व त्या समस्या सोडवण्याबाबत त्यांनी आश्वासन दिले. गेल्या दहा वर्षात मतदार राज्याची सरकारने आश्वासनांचे गाजर दाखवून निव्वळ फसवणूक केली आहे. मी वा मी मावळ लोकसभा मतदारसंघाचा कायापालट करून दाखवील अशी ग्वाही त्यांनी दिली. तसेच वाघेरे पाटील यांनी सर्व स्तरातील लोकांच्या भेटी घेत मशाल चिन्हावर मतदान करण्याचे आवाहन यावेळी केले. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.